नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा नगरपंचायत मध्ये विकासाचे वाजले तीन तेरा, प्रशासन खातोय एसीचा गारगार वारा. वाडा शहराच्या विकासासाठी नगरपंचायतीची स्थापना होऊन विकास कामाच्या नावाखाली कोट्यावधी रुपयाची कामे करण्यात आली. काही सुरू आहेत, परंतु त्यांची अवस्था बघितली तर खरंच ही कामे नियमबद्ध पद्धतीने इस्टिमेटप्रमाणे, त्यात नोंदवलेल्या मोजमापाप्रमाणे, क्वालिटीच्या मटेरियलप्रमाणे आहेत का हे बघण्याचं काम नगरपंचायतचं असून सुद्धा पण कामाचं स्वरूप, क्वालिटी बघितली तर खरोखर नगरपंचायत ऑफिसला एसी लावून गार हवा खाताना दिसते, असे वाड्यातील सामाजिक सेवा करणारे योगेश वाघ यांनी आपल्या शब्दात वर्णन केले. त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये वाड्या शहरातील दुरावस्था व व्यथासह तक्रारी पुढील प्रमाणे मांडल्या. नगरपंचायत मार्फत कार्यालयाला लावलेले एसी साठी रीतसर परवानगीसाठी अर्ज करून मागणी केलेली आहे असे सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज एटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वाडा शहरामध्ये आहोत आणि वाडा शहरामधील नगराच्या विकासासाठी इथे काँक्रिटीकरण रस्ता झालेला आहे आणि ह्या काँक्रिटीकरणची रस्त्याची अवस्था बघितली तर हा अगदी काही महिन्यापूर्वीच तयार केलेला रस्ता, परंतु आज रस्त्याकडे बघितलं तर रस्त्याची अवस्था बघूशी वाटत नाही. आणि ह्या संदर्भात विषयासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते आपल्यासमोर आहेत, ते त्या जाणून घेऊया ते काय म्हणताय, काय नगरपंचायतनी ह्या कामासंदर्भात कोणत्या प्रकारे ही उपाययोजना केलेली आहे आणि ह्याला दोषी कोण हे जाणण्यासाठी आपल्या समोर आहे. तर जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, काय सांगू शकाल?
पहिली बातमी बघा, पुढारी वर्तमान पेपरला आलेली याच रस्त्याच्या संदर्भात. शासन लोकांसाठी रस्ते हे ते करण्यासाठी चांगले प्रयत्न करतात, पैसा येतो, तर हा पैसा अशा ठिकाणी उधळला जातो का ते बघा, हे समोर तुमचं उदाहरण आहे. भर पावसामध्ये काँक्रिटीकरण रस्ते केलेले आहेत आणि रस्ते क केल्यानंतर रस्त्यांची काळ मर्यादा असते, वीस एक वर्ष तरी टिकावेत. तर महिन्याच्या आत या रस्त्यांची अशी अवस्था आहे तर हे रस्ते टिकतील का? आणि दुसरं का जिथून हे माल बनून येतो आर एम सी, हा नेमकी त्याच क्वालिटीचा आहे का, हा घनवट साहेबांनी चेक करावा. वाड्याचे जे इंजिनियर आहेत त्यांनी हा चेक करावा. आणि दुसरा मुद्दा, यांच्या प्रयोगशाळा आहेत का? जो माल तुम्ही पाठवतात कॉन्क्रिटीकरण, त्याच्या प्रयोगशाळा आहेत का, हे पण चेक करावे. नंबर दोन, कारवाई आहे ना आता ह्या घनवट इंजिनियरवर आणि लेखापाल मॅ मॅडमवर व्हावं.
कारण की वारंवार गावात तक्रारी असतात, आम्ही यांना न्यूज पाठवतो, वर्तमान पेपराचे कात्रण देखील पाठवतो, तरी बिलं कशी अदा होतात हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून ह्या रस्त्याचे इस्टिमेट कॉपी, वर्क ऑर्डर याची सगळी माहिती मी घेणार आहे. त्या हिशोबाने पुढील कार्यालयाला मी तक्रारी सुद्धा करणार आहे. माझी विनंती एकच आहे, कारण नगरपंचायतीने हे बिल अदा करताना विचारपूर्वक करावं, नाहीतर घनवट इंजिनियर व लेखापाल मॅडम यांच्या विरोधात देखील मला पत्रव्यवहार करायला लागतील. नाही याचं सर्वस्व दोषी मग ते असतील, कारण की आम्ही तुम्हाला जनता दाखवते काय काय चाललंय हे बघा, मटेरियल कसे वापरलेत हे आम्ही का दाखवतो, जनतेचा पैसा आहे, जनता मालक आहे, एवढंच बोलू शकतो. जय महाराष्ट्र.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपण स्वागत आहे. आपण आता वाडा नगरपंचायत कार्यालयासमोर आहोत आणि इथे वाडा नगरपंचायत कार्यालयामधून ते या ज्या माध्यमातून जी कामं, विकास कामं म्हणा की अशी चालू आहेत, त्या अनुषंगाने त्याच्यावर चाललेली जी भोंगाळ अवस्था आणि इथून कार्यालयाची भोंगाळ अवस्था हे इथेच दिसतात. आणि आता हे सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले आहेतच, त्यांनी घेतलेला विषय, त्यांनी वारंवार एक एक विषय घेतलेले आहे, त्यातलाच एक विषय आहे की ए सीच्या संदर्भात. आणि ह्या संदर्भात आपण मागे सुद्धा एक न्यूज प्रसारित सुद्धा केली होती, त्या माध्यमातून आता त्याचाच फॉलोअप घेत आता पुढे आपण आलेलो आहेत. परंतु ती जे ए सी बसवण्यात आलेली आहे असं यांचं म्हणणं आहे आणि वस्तुस्थिती आपण बघितलं की ते आहे ते दिसते. आपण जाणून घेऊया तुम्ही काय सांगाल किंवा काय तो उद्देश काय, का ते ए सी का बसवलं किंवा काय कारण सांगाल?
प्रथम कॅमेरा जवळ आणा. हे परिपत्रक आहे दोन हजार पंच पंचवीस मे दोन हजार बावीसचा. या परिपत्रक सांगितलं आहे का ह्या ज्या एसी आहेत त्या काढायच्या आहेत. आज मागील वर्षी मी एक न्यूज दिली होती, हे तुम्हीच पत्रकार होते. दोन एसी ऑलरेडी इथं आहेत, परंतु तिसरी एसी आता परत लावलेली आहे, एक एक दीड लाखाची एसी लावलेली आहे. आणि लोकांना कायद्याचं ज्ञान दिलं जातं नगरपंचायतीत, कायद्यात राहा, अनधिकृत बांधकामे करू नका, इतर गोष्टी सगळं. मग हे परिपत्रक असून सुद्धा हे वेडी हिंमत का करतात? यांनी तिसरी एसी लावण्याची हिंमत का करतायत? त्यांना वाटते जनता मुखी आहे, आंधळी जनतेला बोलाय बोलायकडे ताकद नाही जनतेची इथं, म्हणून मनमानी कारभार चाललेला आहे. म्हणून त्या संदर्भात मी वाड्यामध्ये प्रथम माणूस मी आवाज उठवलेला आहे या तिसऱ्या एसीबद्दल. आणि वरिष्ठांकडे पण मी तशा तक्रारी करणार आहे हे त्यांना मी वारंवार सांगितलेलं आहे, तरी देखील ते बिनधास्तपणे तिसरी एसी लावलेली आहे. आणि कलेक्टर ऑफिसला लाजवेल अशा प पद्धतीची सिलिंग एसी लावलेली आहे. असं वाटेल का तुम्ही पालघरला आलेत असं जाणवतं त्या कॅबिनला गेल्यावर. मी कलेक्टर ऑफिसलाही जातो, मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये ए सी ए सी नाही आहे, पण इथं नगरपंचायतीला आमच्या वाड्याच्या तीन तीन ए सी आहेत. कायद्याचं ज्ञान भरपूर देतात, पण हेच कायदा तोडत आहेत. आता बोलतात ना रक्षकच,
तुम्ही परिपत्रकाची ब- ब- म्हणालात, की परिपत्रकामध्ये असं काय नमूद आहे की त्यांनी ही एसी बसवू नये असं तुमचं जे म्हणणं आहे, तर तुम्ही काय सांगाल त्यावर?
पगाराचे हे लिमिटेशन आहे, कोणी ए सी लावावी, कोणी कोणाला लाव लावण्याची मुभा आहे, त्यांना मुभा नाही आहे.
हां.
तसं मीटर एकच आहे, तिथे मीटरवर घ्या. एसीसाठी वैयक्तिक मीटर नाही आहे, सिंगल मीटर आहे. हा बोजा कोणावर येतो? थंड हवेत एसीमध्ये अधिकारी बसतात आणि उन्हामध्ये सर्वसामान्य माणूस फिरतोय. आज गावामध्ये अनधिकृत फेऱ्यावाल्यांना उठवायला हे कायदा शिकवतात. कायदा मलिन कोण करतोय? कायद्याची अंमलबजावणी यांनी करायला पाहिजे ना परिपत्रकाप्रमाणे. कायदा तोडतोय कोण? अधिकारी तोडतायत. जर तुम्ही फेरीवाल्यांना अनधिकृत म्हणून जाता, उचलून आणता, त्यांच्या पावत्या फाडता, त्यांना तुम्ही कायद्याचं ज्ञान देता, मग आपण काय करता हे मला सांगायचं आहे. आणि माझी ही व्हिडिओ, ही जी न्यूज आहे, कमीत कमी मॅ कलेक्टर मॅडम वरिष्ठ लेवलला जावी, जेणेकरून ह्या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे विचारला पाहिजे का वाडा नगरपंचायतीत काय गोंधळ चाललेला आहे, हा एसीचा काय प्रकार चालला आहे, हा कळाला पाहिजे. आणि ह्या तिसऱ्या एसीची पण मी माहिती अधिकारात माहिती घेणार आहे लवकरात लवकर आणि ती त्या बाबतीत पुढील वाटचाली मी ऑफिसेसला तक्रारी करणार आहे. त्यामुळं आता मला एकच ह्या एवढ्या सगळ्या प्रसंगातून बोलायचं आहे, कायदा शिकवणारे जर कायदा तोडत असतील तर जनतेने बोलायचं काय, हा एक प्रश्नचिन्ह आहे. आणि आत्तापर्यंत वाड्यात सगळे इतर जागृत नागरिक त्यांनी कोणी आवाज उठवलेला नाही ए सीबद्दल. का उठवलं नाही, कशासाठी ते मला माहीत नाही, पण हे हे गार हवेमध्ये बसतात, जनता उन्हामध्ये फिरते आणि बिलं आम्ही भरतोय. आम्ही जनता, जनता मालक आहे या देशाची, जनता टॅक्स भरते, जनता बिल भरते. त्यामुळे हे ल एस्या लवकरात लवकर काढाव्यात वरिष्ठांच्या आदेशाने, एवढीच विनंती करतो तुमच्या या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.